प्रोटीन्सनं भरपूर आणि छान चमचमीत अशी akhha masoor biryani आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर मस्त मोकळा असा भात आणि अधूनमधून लागणारे अख्ख्या मसूरचे दाणे याच्यामुळे बिर्याणी अगदी चविष्ट होते. चला तर मग लगेच सुरुवात करू. याकरता पहिल्यांदा अर्धा कप अख्खे मसूर जे आहेत ते कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवायचे. त्याहून जास्त वेळ जरी मसूर भिजवून घेतला तरीसुद्धा चालतो. भिजवल्यामुळं मसूर जो आहे तो पटकन शिजतो. गावरान अख्खा मसूर जो असतो त्याचे दाणे थोडेसे बारीक असतात, नाहीतर मग याहून थोडासा मोठा मसूर देखील बाजारात मिळतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी 1.5 कप अख्खा बासमती तांदूळ भिजत ठेवला आहे. तांदूळ चोळून स्वच्छ धुवून ठेवायचा. बिर्याणीसाठीचा जो खास बासमती तांदूळ मिळतो तो या ठिकाणी वापरायचा आहे. 10 ते 15 मिनिटं तांदूळ जो आहे तो भिजवून घ्यायचा. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण भात शिजण्यासाठी पाणी उकळायला ठेवू. जेवढा तांदूळ घेतलाय त्याच्या तिप्पट पाणी उकळायला ठेवायचं. कुकरमध्ये आपण ही बिर्याणी करणार आहोत, त्यामुळं शक्यतो पसरट अशा कुकरचा वापर बिर्याणीसाठी करायचा आहे. पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. काही खडे गरम मसाले पाण्यामध्ये घालतोय, तर या ठिकाणी एखाद दुसरं तमालपत्र, 2-3 दालचिनीचे तुकडे, 2-3 लवंग, 7-8 मिरी, 2 वेलदोडे आहेत, तसेच थोडेसे शहाजिरे आहेत, हे पाण्यामध्ये घातले. जर तुम्हाला बिर्याणी खाताना दाताखाली मसाले आलेले आवडत नसतील तर खडे गरम मसाले पाण्यामध्ये नाही घातले तरीसुद्धा चालतील. ही अशी पाण्याला व्यवस्थित उकळी आली की मग याच्यामध्ये तांदूळ जो आहे तो निथळून घालायचा. तसेच अर्धा लिंबू पाण्यामध्ये पिळून घेतला आहे. हे बघा, याप्रमाणे पसरट अशा कुकरमध्ये बिर्याणी केली की ती व्यवस्थित होते. पाण्याला उकळी आली की मग 5 ते 7 मिनिटं तांदूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर लवकर शिजण्यासाठी वर झाकण ठेवलं, म्हणजे झाकण लावायचं नाही आहे, फक्त वर ठेवून दिलं. हे बघा, एक 7 मिनिटानंतर भात असा छान फुलला आहे. हातानं दाबून चेक करून बघा, आतमध्ये कणी लागली नाही पाहिजे, तसेच भात जो आहे तो खूप मऊ देखील शिजला नाही पाहिजे, छान असा सुटा राहिला पाहिजे. आता या पॉईंटला हा जो भात आहे तो तुम्ही चाळणीमध्ये निथळून घ्या. हे बघा, भाताची वाफ जाऊ द्यायची आणि भात जो आहे तो असा पसरवून ठेवून द्यायचा, म्हणजे मग छान मोकळा राहतो. भात पूर्ण शिजवून घ्यायचा नाहीये, असा मोकळा होईल इतपतच तो शिजवून घ्यायचा. त्यानंतर त्याच कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल जे ते गरम केलं. तेलामध्ये पहिल्यांदा काजूचे तुकडे तळून घेणार आहे. तर भातामध्ये घालण्यासाठी हे असे थोडेसे काजूचे तुकडे तेलामध्ये घातले. सोनेरी रंगावर काजूचे तुकडे तळून बाजूला काढले आहेत. आता तेलामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घातले.
मोठ्या आचेवर कांदा छान सोनेरी हलकासा ब्राऊन रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा पटकन तळला जावा याकरता थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलं. कांदा खूप काळपट रंगाचा होईपर्यंत थांबू नका. हलका ब्राऊन रंग यायला लागला की मग तेलातून कांदा बाजूला काढायचा. जर तो खूप जास्त तळला गेला तर त्याची चव कडसर अशी होते. हे बघा, कांदा जो आहे तो असा तेलातून बाजूला काढला. उरलेल्या तेलामध्ये आलं, लसूण आणि पुदिन्याची पेस्ट घातली आहे. तर एखादा इंच आलं, या ठिकाणी लसूण मोठा आहे त्याच्यामुळे 5-6 पाकळ्या लसूण, नाही तर थोडासा जास्त लसूण, थोडीशी पुदिन्याची पानं यांची अशी पेस्ट करून घेतली. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा घरगुती मसाला किंवा कांदा लसूण मसाला किंवा नसेल तर अगदी लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. तसेच एक छोटा चमचा बिर्याणी मसाला याच्यामध्ये वापरायचा आहे आणि जर का बिर्याणी मसाला अगदीच नसेल तर गरम मसाला पावडर घातली तरीसुद्धा चालेल. सगळं एकदा परतून घ्या. मसाल्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक ठेवा. सगळं एकदा परतून घ्या. त्यानंतर एक छोटा टोमॅटो उभा चिरून याच्यामध्ये घातला. टोमॅटो थोडासा परतून घ्यायचा, नंतर तो भातात शिजणारच आहे. आता याच्यामध्ये जो आपण कांदा तळून घेतला होता त्यापैकी निम्मा कांदा घालायचा. पाव कप दही घातलं. आता भिजवलेला मसूर पाण्यातून निथळून याच्यामध्ये घालायचा. मसूर असा तेलावर छान परतून घ्या. मसूर परतून झाला की याच्यामध्ये एखादा कप जे भात निथळतानाचं पाणी होतं ते घालायचं. हे बघा, खूप जास्तही पाणी घालायचं नाही, थोडंसं असं रस्सेदार असं ठेवायचं आहे. उकळी आली की कुकरचं झाकण लावून मंद आचेवर 2 ते 3 शिट्टी घेऊन मसूर शिजवून घ्यायचा आहे. शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केल्यावर 5 मिनिटांनी झाकण उघडलं. हे बघा, मसूर जो आहे तो असा बऱ्यापैकी शिजला आहे, अगदी गाळही झाला नाही आहे. जर का पाणी अगदीच आटलं असेल, खूप ड्राय झालं असेल तर याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालू शकता. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना घातला, काजूचे तुकडे याच्यामध्ये घातले आणि मग वाफवलेला भात जो आहे तो याच्यावर असा पसरवून लावून घ्यायचा. हे बघा, सगळीकडे भात जो आहे तो असा एकसारखा पसरवून घ्या. त्यानंतर थोडासा बारीक चिरलेला पुदिना, कोथिंबीर घालायची, तळलेला कांदा घालायचा आणि झाकण लावून मंद आचेवर मसूर किती शिजला आहे त्यानुसार एक 5 ते 10 मिनिटं चांगली वाफ देऊन घ्यायची. म्हणजे मग भातही पूर्णपणे शिजतो आणि मसूरही जर का कच्चा राहिला असेल तर तो सुद्धा व्यवस्थित शिजला जातो. गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिटांनी झाकण उघडलं. हे बघा, याप्रमाणे अशी मस्त मोकळी बिर्याणी झाली आहे.
हवं तर वाफ गेल्यानंतर तुम्ही मसूर आणि भात जो आहे तो असा थोडासा एकमेकांमध्ये मिक्स करू शकता, मात्र हलक्या हाताने मिक्स करा, नाहीतर भाताची शीतं तुटू शकतात. याप्रमाणे रात्रीच्या जेवणासाठी अख्ख्या मसूरची बिर्याणी जी आहे ती तुम्हाला नक्कीच करता येईल. वरून तळलेला कांदा जर का राहिलेला असेल तर तो घालायचा, म्हणजे मग अगदी छान लागतं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.